नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक प्रयत्न. सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला मी कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्याला आहे, ऑफलाईन आहे. ज्याला कोणाला ॲडमिशन घ्यायची आहे त्यांनी हा मोबाईल नंबरवर फोन करा, nine six nine nine six one five five zero seven, nine six nine nine six one five five zero seven या नंबरवर तुम्हाला कोर्सची चौकशी करता येईल. आज जरा मार्केट थोडंसं गोंधळाचंच आहे. अमेरिकन मार्केट मंदीतच होतं, त्यामध्ये नॅसडॅक अडीचशे पॉईंट जवळजवळ मंदीत गेलं होतं. ॲपलच्या आयफोनच्याची विक्री पुष्कळ कमजोर झाली आहे. बार्कलेजनी डाऊनग्रेड केलं आहे, त्यामुळे गुगल, मेटा, एनव्हिडिया, बोईंग असे सगळे शेअर मंदीत होते. त्याचप्रमाणे हाउथीज ही जी अतिरेकी संघटना आहे तिने एक तेलाचं जहाज पकडलं, इराणनी डिस्ट्रॉयर पाठवलं. पण या सगळ्या गोष्टी असल्या तर क्रूड वाढायला पाहिजे होतं. त्या उलट नॉन ओपेक देश किंवा ओपेक कंट्री सोडून जे देश आहेत त्या देशाकडून क्रूडचा पुरवठा होतोय. म्हणजे गुयाना, ब्राझील या देशाकडून हा पुरवठा होतोय, त्यामुळे क्रूडचे दर कमीच आहेत. पण बॉन्ड यील्ड वाढलाय, डॉलर इंडेक्स सुद्धा वाढलाय. म्हणजे क्रूड पंच्याहत्तर आहे तर डॉलर इंडेक्स एकशे दोन पंधरा आहे आणि बॉन्ड यील्ड तीन पॉईंट चौऱ्याण्णव, अर्थात दहा वर्षाचं. या सगळ्याचा परिणाम म्हणजे क्रूड आपल्या दृष्टीने चांगलं असलं तरी डॉलर इंडेक्स वाढला की मेटल पडू लागतात आणि बॉन्ड यील्ड वाढलं की फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री होते.
फॉरेन काल मात्र फॉरेन इन्व्हेस्टरनी एक हजार सहाशे दोन कोटीची खरेदी केली आहे, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सनी एक हजार नऊशे एकोणसाठ कोटींची विक्री केली आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सची एक हजार सहाशे दोनची खरेदी तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची एक हजार नऊशे एकोणसाठ कोटींची विक्री काल दिसली. फक्त शॉर्ट करू नका, थोडं थांबा, कारण रिलायन्स वाढतोय, I T सीमध्ये तेजी दिसतीये, तर शॉर्ट करू नका, लेव्हल पहा आणि मग शॉर्ट करू शकता. Delta Corp, I E X, Steel Authority, Balrampur Chini आणि हिंदुस्तान कॉपर हे शेअर बॅनमध्ये आहेत. पुट कॉल रेशो पॉईंट ब्याण्णवच्या लेवलवर आलाय. स्ट्राईड्स फार्मामध्ये काल ब्लॉक डील झालं. व्ही एस टी इंडस्ट्रीजमध्ये राधाकिशन दमाणींनी स्टेक घेतला. ॲव्हेन्यू सुपरमार्ट यांचा रेव्हेन्यू सतरा पॉईंट दोन टक्क्यांनी वाढला. स्टोअर्सची संख्या तीनशे एकेचाळीस झाली, त्यामुळे ॲव्हेन्यू सुपरमार्ट किंवा डी मार्टमध्ये तेजी राहील. हिरो मोटोची विक्री मात्र कमी झाली आहे, निर्यात वाढली आहे. हिरो मोटो मंदीत राहू शकतो. बँक ऑफ महाराष्ट्राचा बिझनेस चांगला झाला आहे, डिपॉझिट्सही वाढलेत आणि लोनही वाढले, त्यामुळे बँक ऑफ महाराष्ट्र तेजीत राहील. बिर्ला सॉफ्ट मंजुनाथ यांची रेस्ट ऑफ the world या रिजनसाठी सी ई ओ म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. हिंदुस्तान झिंक यांचं उत्पादन वाढलंय, त्यामुळे हिंदुस्तान झिंक तेजीत राहू शकतो. रेल विकास निगमला वारकेला शिवगिरी रेल्वे स्टेशनच्या अपग्रेडेशनसाठी ऑर्डर मिळाली आहे एकशे तेवीस कोटीची. हे काम तीस महिन्यामध्ये पूर्ण करायचं आहे.
कोल इंडियाने अठ्ठ्याण्णव मिलियन टनचा पुरवठा जे रेग्युलेटेड रजिस्टर्ड नव्हते अशा ग्राहकांना केलाय, त्यामुळे एकतीस टक्के ग्रोथ कोल इंडियाची दिसते. आर बी आयने डिव्हिडंड देण्याची नियमावली जाहीर केली आहे. श्याम मेटॅलिक्सनी क्यू आय पी जाहीर केला आहे. तर आज कोणते शेअर तेजीत राहतील आणि कोणते मंदीत राहतील हे पाहूया. व्ही एस टी हा, हे सगळे शेअर आता मी सांगते ते तेजीत राहू शकतात. V S T, Catholic Syrian bank त्यांचे डिपॉझिट ॲडव्हान्सेस दोन्ही वाढले. पंजाब नॅशनल बँक त्यांचेही डिपॉझिट ॲडव्हान्सेस वाढले. MOIL, Hindustan Zinc, R V N L, Mahindra E P C यांना ऑर्डर मिळाली आहे. धामपूर शुगर बायबॅक, यूफ्लेक्स यांनी इजिप्तमध्ये रिसायकलिंग प्लांट सुरू केला. Strides Pharma, Lemon Tree Hotel, Voltas, Tata Motors यांनी आसाम स्टेट ट्रान्सपोर्टला शंभर electric bus E V E V bus पुरवल्या. Titan, Angel One, C D S L, Yes Bank, Sun Pharma, Apple, Tanla, Bank of Maharashtra, Ratan India Enterprises, Sona B L W, Bharti Bharti Airtel, Bajaj Finance, Coforge. कोफोर्जचं नोमुरानी सात हजार चारशे टार्गेट दिलं आणि महिंद्रा अँड महिंद्रा. तर मंदीमध्ये हिरो मोटो, पॉलीकॅब, एम्फसिस, विप्रो आणि मॅक्स फायनान्स हे शेअर मंदीत राहू शकतात. पण आज मार्केट डल राहण्याची शक्यता अधिक आहे. सावधगिरीने मार्केट करा.
आणि थोडक्या प्रमाणात करा. आता रिझल्ट लागेपर्यंत मार्केट असंच राहील, कारण मार्केट खूप वाढलं आहे. तर जेवढ्या प्रमाणात मार्केट वाढलं आहे तेवढ्या प्रमाणात चांगले रिझल्ट येत आहेत का हे पाहिलं जाईल आणि मग ज्या कंपन्यांचे रिझल्ट चांगले येतील त्याच्यामध्ये तेजी होईल. ज्या कंपन्यांचे चांगले येणार नाहीत जेवढा शेअर वाढला आहे त्या प्रमाणात, तर ते शेअर त्या रिझल्टबरोबर शेअरचा भाव ॲडजस्ट होईल. त्यामुळे आपले जे शेअर चांगले चालू आहेत, प्रॉफिट होत आहे, तिथे काही प्रमाणात प्रॉफिट बुकिंग करा आणि ट्रेलिंग स्टॉप लॉस लावा, नाहीतर हेही गेलं तेही गेलं असं होण्याची स्थिती यायला नको. जे मार्केटमध्ये नवीन आले त्यांच्यासाठी हे मी सांगत असते. जे मार्केटमध्ये पूर्वीपासून आहेत त्यांना या गोष्टीची सवय असते. तरीही मार्केट लहरी असतं, बघूया काय करताय. नमस्ते.